कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या सख्या वाया गेलास तू. कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या सख्या वाया गेलास तू. कोण होतास तू, काय झालास तू. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, अगदी सहजच बोललेलं आहे. कोण होतास तू, काय झालास तू, असा वाया गेलास तू. पहा ना, माणसाकडे पाहतो आपण, पैसा श्रीमंती आली की माणसं कशी हाताबाहेर जातात, वाया जातात. त्यांच्याकडे माणुसकी नावाची चीज उरतच नाही. आणि मग पहा ना, अगदी सख्या नात्यामध्ये सुद्धा मतभेद हा वाढत जातो. अगदी पराकोटीला मतभेद हा वाढत असतो. कारण का, तर नात्यामध्ये पैसा आड येतो आणि पैसा आला की आपली नाती माणसं मग विसरतात, नात्यालाच विसरून जातात. हा जो पैसा आहे ना, हा पैसा बोलत असतो. माणसाच्या मुखातून पैसा बोलतो आणि मग हा पैसा माणसं हळूहळू तोडायला लागतो. पहा ना, परवाच एक कथा माझ्या वाचनात आली. अतिशय सुंदर अशी कथा आहे. एक कुटुंब, अतिशय श्रीमंत कुटुंब, आणि त्या कुटुंबात तीन मुली होत्या. दोन्ही मुली चांगल्या मोठ्या घराण्यात दिल्या गेल्या. तिसरी मुलगी जी होती, म्हणजे सगळ्यात मोठी मुलगी, तिलासुद्धा बऱ्यापैकी घराण्यात दिलेलं असतं. पण कालांतरानं त्या मुलीचा नवरा जो असतो ना, तो वारतो. आणि तो मेल्यानंतर मग हिला तीन मुलं असतात. या तीन मुलांचा तिला सांभाळ करावा लागतो. त्यामुळे छोटी मोठी कोणतीही कामं पडेल ती ती कामं करत असते. कारण मुलगी स्वाभिमानी असते. ती माहेरी कधी येत नाही एवढी श्रीमंती आहे म्हणून, किंवा आपल्या आई वडिलांच्या समोर हात पसरत नाही. आणि अशा पद्धतीनं ही स्वाभिमानी मुलगी कष्ट करते, सेंटरिंगचं कामं करायला लागते, म्हणजे सगळ्या प्रकारची कामं करते. आणि कामं करून आपल्या तिन्ही मुलांना ती शिकवते. तिन्ही मुलं तिची चांगल्या हुद्द्यावर नोकरीला लागतात. एक मॅनेजर होतो, तर एक वकील होतो, एक डॉक्टर होतो. अशा मोठमोठ्या हुद्द्यावर ही तिन्ही मुलं काम करायला लागतात. हिची गरिबी आल्यामुळं हिला माहेरची माणसं अजिबात विचारत नाही. आणि याच्या उलट त्या ज्या दोन बहिणी असतात त्या फॉरेनला असतात, त्यांचे मिस्टर असतात, तर त्यांच्या दोघींचीही मोठमोठ्या कंपनी असतात, बिझनेसमॅन असते आणि त्यामुळे त्यांना गर्व असतो. एक दिवस मग असंच तिला समजतं की आपल्या वडिलांचा वाढदिवस आहे आणि तो थाटामाटात साजरा करणार आहे.
आणि हे मोठ्या मुलीला कळल्यानंतर या दोन्ही मुली येतातच बहिणी त्या, पण ह्या हिचीसुद्धा इच्छा होते की आपण ही वडिलांना जाऊन भेटावं, कारण इतक्या वर्षात ती आपल्या वडिलांच्याकडं कधीच आली नाही. जेव्हा तिच्यावर अशी वेळ येते, तिच्यावर आघात होतो, तेव्हा ती स्वाभिमानी असल्यामुळे ती काय करते, आई वडिलांच्याकडे हात पसरत नाही, स्वतःच्या पायावर उभा राहते आणि स्वतःच्या पायावर उभा राहून तिन्ही मुलांचा ती सांभाळ करते. मुलं छान नोकरीला लागतात आणि मुलंसुद्धा तेवढीच गुणी आणि प्रामाणिक हिची निघतात. वडिलांनासुद्धा घमेंड असते, वडीलसुद्धा कधीच त्या मुलीची चौकशी करत नाही, पण आईचं हृदय तीळ तीळ तुटत असतं त्या मुलीसाठी. पण या वडिलांच्या पुढं आईचं काहीच चालत नसतं, कारण का श्रीमंतीचा गर्व असतो. आणि मग अशा पद्धतीनं वाढदिवसाला जेव्हा येतात तेव्हा ह्या तिन्ही मुली काय आणतात वडिलांना गिफ्ट, तर वडिलांना जे गिफ्ट आणलेलं असतं ते गिफ्ट अतिशय महागडं असतं. एकीनं गिफ्ट आणलेलं असतं एक लाखाचं असतं, दुसरीनं आणलेलं असतं ते पाच लाखाचं गिफ्ट असतं. आणि त्या दोघी ज्या मुली असतात ना, आणि ते जावई आपल्या सासऱ्यांना आणि ते आपल्या मुली आपल्या वडिलांना गिफ्ट देतात. तेवढ्यात ही मोठी मुलगी येते आणि ही सुद्धा आपलं वडिलांना गिफ्ट देते. वडील अगदी नाक झाडतच ते गिफ्ट हातात घेतात आणि तसंच बाजूला ठेवतात. म्हणले भिकारडी कुठली, कसलं हे गिफ्ट घेऊन आले. पण तिचं गिफ्ट काही साधंसुद्धा नसतं, खूप मौल्यवान असं तिचं ते गिफ्ट असतं. सगळे अगदी अवाक होतील असं तिचं गिफ्ट असतं. आणि झालं पुन्हा कार्यक्रमाला परत ते सुरुवात होत्यात, पाहुणे वगैरे यायला लागतात. मग फोटोशूटच्या वेळेला परत ते गिफ्ट कोणी किती किमतीचं दिलं दिलं हे जाहीर करणार असतात. मग ते स्कॅनर आणतात आणि स्कॅनर लावून त्या टी व्हीवर त्या गिफ्टची किंमत दिसते. दोन नंबरची मुलगी आणि तीन नंबरची मुलगी. दोन नंबरच्या मुलीनं एक लाखाचं आणलेलं असतं आहे, तीन नंबरची मुलगी सगळ्यात लहान, तिनं पाच लाखाचं गिफ्ट आणलेलं असतं आहे. आता राहिलं फक्त मोठ्या मुलीच्या गिफ्टचं ते स्कॅन करायचं. गिफ्ट स्कॅन करणार तोपर्यंतच सगळे तिला प्रचंड बोलायला लागतात, भिकारडी कुठली, कसले घेऊन आले गिफ्ट, उगीच अपमान करते, कशाला स्कॅन करायला पाहिजे वगैरे वगैरे. बऱ्याच जणं तिला बोलतात, तिच्या बहिणी बोलतात, तिचे वडील बोलतात, पण आईचं हृदय तुटत असतं. झालं मग पुन्हा तिच्या गिफ्टसुद्धा स्कॅन केलं जातं आणि जी रक्कम पडते गिफ्टची ती सगळे अगदी आवाकच होत राहतात. ती गिफ्ट असते एक कोटीतील गिफ्ट असते. सर्वसामान्य कुटुंबातील ही मुलगी, पण तिनं जे गिफ्ट आणलेलं असतंय तिच्या गिफ्टला असं फेकून दिलेलं असतंय, नाक मुरडलेलं असतंय आणि तेच गिफ्ट पुन्हा काय होतं, सगळे स्वीकारतात आणि मग पुन्हा तिचं कौतुक व्हायला सुरुवात होते.
तर पहा ना, नात्यामध्ये सुद्धा किंमत पैशाला असते, माणसाला किंमत नाही हल्ली. हल्ली किंमत आहे नात्यात, जो श्रीमंत आहे ना त्याला किंमत. म्हणजे पहा ना, सगळं युग आणि जग चाललेलं आहे ते केवळ पैशामध्ये. पैसाच बोलत आहे, पैसाच चालत आहे. पैशामध्ये सगळे अगदी धुंद झालेले आहेत. ज्या पद्धतीनं मद्यधुंद होतात त्या पद्धतीनं माणसं या पैशात धुंद झालेली आहेत आणि पैशामुळं हीच माणसं आज माणसाला विसरत चाललेली आहे. म्हणजे केवळ बोलतो आहे तो पैसा, पूजा केली जाते आहे ती पैशाची आणि मान सन्मान होत आहे ज्याच्याकडे पैसा आहे त्याचाच मान सन्मान केला जात आहे. म्हणजे आजचं युग हे अशा पद्धतीनं आहे. कोण होतास तू काय झालास रे, अरे वेड्या सख्या वाया गेलास तू, कोण होतास तू. पैशामुळं माणसंही काय झालेली आहेत, घसरत चाललेली आहेत. नीतिमत्ता, नीतिमूल्य घसरत आहे हे आपणालाही जाणवत आहे. आणि मायासुद्धा तशाच पद्धतीनं पैशामध्येच माया आज आपणाला भेटत आहे. हे चित्र सर्रास पाहायला मिळत आहे. चला, कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा.